नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, 8वा वेतन आयोग लागू करण्यापूर्वी सरकारचा मोठा निर्णय, आता कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर होणार, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, नुकतीच केंद्र सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर आता सरकारने 8व्या वेतन आयोगाबाबतचा निर्णय जाहीर केला आहे. केंद्र सरकारने सांगितले की सध्या 8व्या वेतन आयोगाबाबत कोणताही निर्णय घेतला जात नाही. सरकारच्या या घोषणेमुळे कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरले गेले. दुसरीकडे सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. महागाई भत्त्यासह या भत्त्यामध्ये वाढ. सध्या कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाअंतर्गत पगार आणि इतर फायदे दिले जात आहेत. देशातील अनेक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 7व्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. केंद्र सरकारने अलीकडेच 7व्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्यात डीएमध्ये वाढ केली होती. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा डीए 53% करण्यात आला. सरकारी नियमानुसार जेव्हा महागाई भत्ता 50% पुढे जातो, तेव्हा केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना दिले जाणारे इतर भत्तेही वाढवते. त्यानुसार आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने पात्र कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्ता आणि नर्सिंग भत्ता वाढवण्याची घोषणा केली आहे. आता हे दोन्ही भत्ते 25 टक्क्यांनी वाढणार आहेत. तसेच नवीन वर्षात डीएमध्ये पुन्हा वाढ होऊ शकते. या दोन्ही भत्त्यामध्ये बंपर वाढ झाली. केंद्र सरकारने नुकत्याच केलेल्या घोषणेनुसार आता केंद्र सरकारच्या रुग्णालयामध्ये आणि AIIMS नवी दिल्ली, पॉंडिचेरी, चंदीगड यासारख्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा ड्रेस आणि नर्सिंग भत्ता 25 टक्केने वाढ केली आहे. नर्सिंग भत्ता आणि ड्रेस भत्ता वाढ सरकारच्या या निर्णयामागे कर्मचाऱ्यांना महागाईपासून दिलासा देण्याचा उद्देश आहे. काही दिवसांपूर्वी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने पात्र कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्ता आणि नर्सिंग भत्त्यात 25% वाढ जाहीर केली आहे. भत्ते त्वरित लागू केले जातील. केंद्र सरकारच्या या निर्णयानुसार सर्व संस्थांना नवीन भत्ते तातडीने लागू करण्यास सांगण्यात आले आहे आणि ऑगस्ट 2017मध्ये केलेल्या नियमांचे पालन करा. याशिवाय कर्मचाऱ्यांना वेळ आल्यावर इतर अनेक भत्ते देण्याचीही चर्चा आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाईपासून दिलासा मिळू शकेल आणि त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.